भरपूर काही त्यांनी यांनी बिगर काही असताना पद असताना त्यांनी हे कामं केले, परंतु यावेळेस त्यांना संधी द्या, नगरसेवक म्हणून त्यांना तिथं आम्ही पाठवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
एक सच्चा माणूस बघा, जेणेकरून तुमचे आणि प्रभागाचे चांगल्या प्रकारे कामं होतील. फक्त कामाकडे लक्ष माझं, मी कोणावर टीका टिप्पणी कधी करणार नाही आणि कधी जातीभेद करणार नाही. मला एवढीच विनंती आहे की मला भरभरून असं मतदान करावं.
शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025ची रणधुमाळी सुरू झाली असून अनेक अपक्ष उमेदवार या निवडणुकीत आपले नशीब आजमावत आहेत. प्रभाग क्रमांक 8 मधील अपक्ष उमेदवार मेहमूद दिलदार सय्यद यांनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून त्यांना आज कप बशी चिन्ह मिळालं आहे. मेहमूद सय्यद हे आपल्या प्रभागातील मतदारांच्या भेटीगाठी घेत असून दररोज प्रचार फेरी दरम्यान नागरिकांचा, मतदारांचा व महिला भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज सुद्धा प्रभागातील हेडगेवार नगर येथे मोठे शक्ती प्रदर्शन करत प्रचार फेरी काढली व नागरिकांच्या भेटी घेत मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
नमस्ते, मी महमूद भाई दिलदार सय्यद, प्रभाग क्रमांक 8 अ कपबशी ही माझी निशाणी आहे आणि मी सर्व मतदारदातांना विनंती करतो का मला असं भरभरून या कपबशी समोर बटन दाबून भरभरून असं मतदान करावं ही विनंती करतो. साईबाबांच्या पावनभूमीत आज प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी मी आज आमची आई आमच्याबरोबर आहे. मला खूप आनंद वाटतो आहे की मी एक सामान्य घरातला उमेदवार आहे आणि सगळं सामान्य घरातील उमेदवार असून एकदम सामान्य लोक माझ्याबरोबर आहे. आज तुम्ही बघत असतील, लेडीज असो, जेंट्स असो, लहान मुलं असो, वयस्कर असो, सगळं माझ्याबरोबर आहे. आणि मला आज असं वाटतं आहे की मी आजच जिंकलो काय, माझ्या चेहऱ्यावर असा माझा हार वाटत नाही आहे. का बरं की मी प्रत्येक घरापर्यंत, गोरगरिबापर्यंत, दलितपर्यंत, वंचितपर्यंत मी जात आहे. मला एवढा आनंद होत आहे आज का मला आज असं वाटतं आहे की मला भरभरून असं मतदान होणार आहे. का बरं का मला जे काम करायची आवड आहे, म्हणजे याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की मी काय करणार आहे आणि काय केलेलं आहे. म्हणजे दानपेटी असो, रक्तदान असो, हिजामा असो, 250 गॅस कनेक्शन मी स्वतः माझ्या हाताने उज्ज्वला गॅस योजना माध्यमातून मी 250 गॅस कनेक्शन वाटलेले आहे. मग ॲम्ब्युलन्स असो, सामुदायिक विवाह असो. आता मी आताच वचनपूर्तीमध्ये मी तुम्हाला सांगितलेलंच आहे का प्रत्येक घरातली मुलगी यासाठी मी लग्नासाठी 11,000 रुपये मी देणार आहे. आणि त्याचबरोबर अजूनही तरुणांसाठी रोजगारची आम्ही वयस्करासाठी भरपूर योजना आहे, ती मी गरिबापर्यंत किंवा गरजूवंतापर्यंत मी ती योजना आणणार आहे. पण मी एवढंच म्हणतो का भाऊ, प्रत्येक जणांना मी आज पण आपल्या न्यूजच्या माध्यमातून म्हणतो का भाऊ, मी जर काम नाही केलं तर माझ्या कान धरून तुम्ही मला माझ्याकडून काम करून घ्या. कामं भरपूर झालेले, कामाची काही बिघडत नाही, पण नवीन काम काय काहीतरी करावं पाहिजे ना आपल्याला. पण आज मी तुम्हाला गवाही देतो का मला असं भरभरून मतदान करा, जेणेकरून मी तिथं नगरपालिकेत जाईन आणि तुमचे जे पण समस्या असतील मी ते लांब करायचा प्रयत्न करेन. मी मतदाराकडे जेव्हा जातोय त्यांना विनंती करतोय की मला माझ्यासाठी एक बटन दाबा, पण त्यांनी असं भरभरून कौतुक करून सांगितलेलं आहे की बा आम्हाला बदल घडवायचा आहे, आम्हाला नवीन उमेदवार द्यायचा आहे का जेणेकरून आमचे कामं होतील. मी आजपर्यंत जे कामं करीत आलेलो आहे 11-12 वर्षापासून, त्याच्यामध्ये मी थांबलेलो नाही. दर महिन्याला माझं नवीन नवीन एक एक काम असतं. आज मला माझ्या चेहऱ्यापासून किंवा तरुणांच्या चेहऱ्यापासून तुम्हाला कळत असेल का का भाऊ मला कामं करण्याची पद्धत आहे, त्या कामाची पावती मला लवकरच भेटणार आहे. आवाहन करतो का एक सच्चा माणूस बघा, जेणेकरून तुमचे आणि प्रभागाचे चांगल्या प्रकारे कामं होतील. फक्त कामाकडे लक्ष आहे माझं. मी कोणावर टीका टिप्पणी कधी करणार नाही आणि कधी जातीभेद करणार नाही. मला एवढीच विनंती आहे की मला भरभरून असं मतदान करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025 हे प्रभाग क्रमांक 8 अ या ठिकाणी आमचे मित्र महमूदभाई दिलदार सय्यद हे उभे आहेत. यांनी गोरगरिबांचे लग्न केले, म्हणजे सो खर्चांनी गरीब कुठून पण आणलं त्यांनी त्यांनी लग्न केले, लोकांची सेवा केली, हॉस्पिटलचा खर्च केला, भरपूर काही त्यांनी यांनी बिगर काही असताना पद असताना त्यांनी हे कामं केले. परंतु यावेळेस त्यांना संधी द्या, नगरसेवक म्हणून त्यांना तिथं आम्ही पाठवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. प्रभागामध्ये त्यांचा खूप प्रभाव आहे, लोकांची खूप साथ भेटते त्यांना. आता ही सगळी जनता जे आम्ही स्वतःहून ते स्वतः फोन करून विचारलं, दादा 3:30 वाजले, कधी निघायचं, कधी निघायचं, म्हणजे एवढा प्रेशरमध्ये ते निघायचा प्रयत्न करतात. कारण की स्वतः यंग लोक यांच्याबरोबर आहेत, मतदारही त्यांच्याकडून भरभरून साथ देत आहे की तुम्ही काळजी करू नका व कब्बशीच्या चिन्हावर आम्ही भरपूर पदाने मतदान करणार आहात व आशीर्वादी रूपी ते मतदान आम्हाला देणार आहात. साईबाबा साईबाबा सबका मालिक एक जे संदेश घेऊन हे साईबाबाचे सर्व नगरीतले हिंदू मुस्लिम सर्वांना घेऊन ते एकाबरोबरीने काम करतात व हे पुढे जाऊन ते नगरपालिकेत जाऊन भरपूर कामं करतील, गोरगरिबांची सेवा करतील, ही आमची त्यांच्याकडून इच्छा आहे. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की कब्बशीला एक मतदान जरूर करा.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेची आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स.
आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.